क्लीन दिसते. तर तुम्ही बघू शकता माझी स्किन एवढीशीसुद्धा उरलेली नाही आहे, इवन हातसुद्धा हे बघू शकता तुम्ही. हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग ना हा खूप छान असणार आहे, जो की सगळ्यांच्या उपयोगात येणारा आहे. तर बघा, व्हिडिओ चालू करण्याआधी मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर चला मग व्हिडिओ चालू करते. तर बघा, मी माझा स्वतःचा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करते. तर मला सांगायचं हे आहे की आता चालू आहे हिवाळा आणि हिवाळ्यामध्ये प्रत्येकाची स्किन ही म्हणजे खराब होते आणि इवन त्याच्यावरती अशा भेगा भेगा पडते, उलून जाते चेहरा आणि हात पांढरे पांढरे पडते. तर हे सगळं न होण्यासाठी आपण काही टिप्स तुम्हाला सांगणार आहे, जे की मी स्वतः म्हणजे करते त्या. आणि माझी स्किन एवढी म्हणजे एवढी थंडी वगैरे पडली तरी माझी स्किन कुठेही म्हणजे वाईट पडत नाही किंवा स्किनवरती, हातावरती, कुठेही पायावरती वगैरे भेगा गेलेल्या नाही आहे. म्हणजे माझं स्किन उरलेलं नाही आहे अजून तरी आणि उलत पण नाही माझं. तर मी फक्त काही टिप्स फॉलो करते, ते पण तुम्ही नक्की फॉलो करा. खूप काही लोकं ना महागडे महागडे प्रोडक्ट्स यूज करतात, तर त्याच्याने सुद्धा काहीही होत नाही. माझा एक छान असा एक्सपिरियन्स आहे जे की मी यूज करते स्वतः, तर ते मी तुम्हाला दाखवते मी काय काय यूज करते ते. तर बघा, हा जो पतंजलीचा सौंदर्य ॲलोवेरा जेल आहे ना, ते मी सकाळ आणि संध्याकाळ आणि जेव्हा अंघोळ वगैरे करते तेव्हा मी हे लावत असते स्किन चेहऱ्याला. आणि हे लावून झाल्यानंतर मी विको लावत असते. तर भरपूर जण म्हणतात की विको लावल्याने स्किन ब्लॅक पडते किंवा स्किन उलून जाते थंडीमध्ये, पण मी नेहमी हेच यूज करत असते. हे बघ, आधी स्किनला ॲलोवेरा जेल लावते, त्याला थोडं म्हणजे सुकू देते चेहऱ्याला, नंतर हे विको लावते आणि मग बस सध्या तरी माझं स्किन रुटीन असंच आहे, हे लावते. आणि खूपच अशी स्किन आपल्याला टाईट टाईट झाल्यासारखी वाटते, उरल्यासारखी वाटते चेहरा. तर सगळ्यात बेस्ट उपाय हा जो नोवा आहे ना तो आहे. तुमची स्किन जर उलून असेल तर तुम्ही कोणतेही महागाचे प्रोडक्ट्स न लावता हा तुम्ही नोवा यूज करा. नोवा फुल बॉडीला आपण यूज करू शकतो, इवन चेहऱ्यालासुद्धा यूज करू शकतो. तर बघा, मी हा नोवा ना पायाला, हाताला वगैरे यूज करत असते आणि चेहऱ्याला हा ॲलोवेरा जेल यूज करत असते. तर तुम्हीसुद्धा हा नोवा यूज करून बघा. जर तुमची स्किन उलून असेल ना तर तुम्ही रात्री झोपताना हा नोवा लावा आणि सकाळी आंघोळ केल्यानंतरसुद्धा आपल्या स्किनला ना ह्या बॉडी लोशनमध्ये मिक्स करून हा नोवा लावायचा आहे. तर ह्याच्याने खूप जास्त फरक पडतो की हा जो नोवा आहे ना हा नोवा तुम्ही वापरत असेल ना तर ह्या नोव्याने कुठलीही स्किन म्हणजे खराब होत नाही आणि हा म्हणजे इफेक्टिव्ह आहे. बघा 1935पासून हा यूजमध्ये आहे. तर बघा तुम्हीसुद्धा ना हे वापरून बघा. जर तुमची स्किन ना उलून गेली असेल तर नक्की इफेक्ट पडते ह्याच्याने. तर मी सुद्धा हेच वापरत असते. हे बघा नोवा लावत असते मी हाता आणि पायाला ह्याच्यामध्ये मिक्स करून. आणि ह्या नोवाचा एक फायदा आहे, हे नोवा सकाळी आंघोळ केल्यानंतर लावलं ना तर थंडीसुद्धा वाजत नाही. तर तुम्ही नक्की लावून बघा. हां, आणि मी तर हे नोवा लिपलासुद्धा यूज करत असते. आणि बघा म्हणजे बोरोलिनसुद्धा आहे. बोरोलिन मी जास्त यूज करत नाही, कधी कधी लावते, पण मला सगळ्यात जास्त थंडीमध्ये इफेक्टिव्ह हा नोवा वाटतो. आणि मी स्किनला तर तुम्हाला सांगितले हे ॲलोवेरा जेल लावते आणि नंतर विको लावते आणि झोपताना फक्त हा ॲलोवेरा जेल लावून झोपते. म्हणजे कुठे जायचं वगैरे असेल तर विको यूज करते आणि कधी मनात आलं तरी विको यूज करते. आणि म्हणजे आता थंडी चालू आहे ना तर म्हणजे घरीच राहते तर एवढं काही म्हणजे चेहऱ्याला विको वगैरे लावायची गरज नाही. जर तुम्हाला लावू वाटत असेल तर लावा, नाहीतर नुसतं हा ॲलोवेरा जेल लावून तुम्ही राहू शकता. ॲलोवेरा जेलने स्किन खूप ग्लोविंग करते आणि छान अशी क्लीन दिसते. तर तुम्ही बघू शकता माझी स्किन एवढीशीसुद्धा उरलेली नाही आहे, इवन हातसुद्धा हे बघू शकता तुम्ही, हे पहा. आणि व्हाईट व्हाईटसुद्धा नाही पडत हात, बघा कुठलंही व्हाईट नाही. मी हेच यूज करते आणि तुम्हीसुद्धा नक्की यूज करा. आणि तुम्हाला ना स्किनसुद्धा म्हणजे उरलेली नाही आहे. हे पहा दिसत असेल तुम्हाला, एवढीशी उलत नाही फ्रेंड्स. तर मी माझ्या स्किनला अशी केअर करते हिवाळ्यामध्ये. तर कोणतेही महागडे प्रोडक्ट्स तुम्ही यूज करू नका, फक्त हे यूज करा आणि इफेक्ट मला नक्की सांगा कमेंटमध्ये तुम्हाला जाणवला की नाही. तर माझी मुलगी आत्ता झोपून आहे त्याच्यामुळे मी हळू बोलत आहे. तर चला मग हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंटसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा हा व्हिडिओ तुम्हाला जर छान असा उपयोगाचा वाटत असेल तर.
तर चला मग भेटते परत अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी धन्यवाद. बाय.
Audio Jungle. Audio Jungle.